कमिशनर श्री रवींद्र सिंगल आणि एन I T commissioner Meenaji, आम्ही सर्वांनी याची बैठक घेतली. आतापर्यंत आम्ही त्या ठिकाणी बऱ्यापैकी आढावा घेतला. यापूर्वी दोनदा दीक्षाभूमीच्या संपूर्ण व्यवस्थेबद्दल माननीय नितीन राऊत साहेब, सुलेखाताई कुंभारे वगैरे आणि आमचे या ठिकाणी दीक्षाभूमी ट्रस्टचे पदाधिकारी त्या ठिकाणी होते. काही बाबी या ठिकाणी ज्या राहिलेल्या आहेत, जे काही या ठिकाणी काही संघटनेच्या तक्रारी आहेत की काही भागामध्ये पाणी साचलेलं आहे, काही भाग अजूनही त्या ठिकाणी भाविकाकरता अडचणीचा ठरू शकतो, काही ठिकाणी काही नवीन नवीन म्हणजे काही मागण्या आल्या आहेत संघटनेच्या माध्यमातून. अनेक सामाजिक संघटनेने मागण्या केल्या आहे की काही त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करा, काही शौचालयाची व्यवस्था व्यवस्थित करा. तर आम्ही सर्व प्रयत्न करतो आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री, माननीय नितीन गडकरीजी यांनी सूचना दिल्या आहे की या ठिकाणी काय काय व्यवस्था केल्या पाहिजे. आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी कुणालाही येणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही. शेवटी नागपुरात येणारा प्रत्येक भाविक, देशात येणारा प्रत्येक भाविक आमच्याकरता आदरणीय आहे, प्रथम स्थानी आहे आणि त्यामुळे दीक्षाभूमीवर कुठलीही व्यवस्था कमी राहणार नाही याची जबाबदारी सरकारची आहे, ती आम्ही घेतलेली आहे. आमचे अधिकारी सर्व या ठिकाणी अशी व्यवस्था उभी करतायत.
पाऊस आलेला आहे, पाऊस पाऊस आलेला आहे.
एक वर्षापासून विकास रखडलेला आहे दीक्षाभूमी.
डोम वगैरेची व्यवस्था जी असेल ती कशी असणार आहे? पाऊस पावसाचं नियोजन बघता काय विशेष व्यवस्था यावेळेस असणार? कारण की एक महिना आधीच आलेला दसरा आणि पावसाची शक्यता आहे.
आम्ही या ठिकाणी बाजूच्या बऱ्यापैकी सर्व जे काही हॉस्टेल आहे, शाळा आहे, या ठिकाणी जे काही आमचे हॉल्स आहे ते उपलब्ध केले आहे. या ठिकाणी आम्ही आता चेक करतो आहे की अजून काही मागणी आहे का, त्या मागणीप्रमाणे जे काही करायची गरज आहे, संपूर्ण येणाऱ्या भाविकांना शौचालय असलं पाहिजे, पिण्याचं पाणी असलं पाहिजे, या ठिकाणी कुठलीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी जी आमची आहे ती आम्ही घेतो आहे.
सर, महानगरपालिका एक हजार टॉयलेट्सची व्यवस्था.
एक बावनकुळे साहेब, दीक्षाभूमीचा विकास रखडलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आप यहाँ पर दीक्षा भूमि में मुआयना करने आए, क्या कहेंगे?
एक एक वर्षापासून दीक्षाभूमीचा विकास रखडलेला आहे, कधी सुरू होईल?
दीक्षाभूमि में उनसत्तरवां धम्मचक्र प्रवर्तन दिन है. लाखों भाविक यहाँ पे आने वाले हैं, लाखों श्रद्धालु आने वाले हैं. महामानव डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी को नतमस्तक होने के लिए यहाँ आएंगे. सारी व्यवस्थाएं करने का प्रयास हमारा है. हमारे एन एम सी कमिश्नर अभिजीत चौधरी जी, हमारे कलेक्टर विपिन इटनकर जी, हमारे एन I T commissioner Meena ji, हमारे पुलिस कमिश्नर रविंद्र सिंघल जी, इन्होंने और हम सब ने मिलकर पूरी योजना बनाई है. यहाँ की ट्रस्ट, दीक्षाभूमि ट्रस्ट और सारी सामाजिक संगठनाएं, इन्होंने जो जो कहा था, हम नितिन राउत जी के साथ भी बैठे थे, हमने ड्रैगन पैलेस के साथ उनकी भी व्यवस्था वहाँ पे करने का प्रयास किया. आखिरी यहाँ पे आने वाला हर श्रद्धालु हमारे लिए प्रथम स्थान पर है. उनकी व्यवस्था करना, रास्ता, बिजली, पानी, सारी चीजें यहाँ अवेलेबल करना, ये हमारी जवाबदारी है, वो कर रहे हैं. थोड़ी मोटी जो कुछ संगठन का उन्होंने कुछ सूचनाएं बताई है, वो भी हम पूरा करेंगे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, हमारे केंद्रीय मंत्री नितिन गडकरी जी, इन्होंने भी मुझे कुछ सूचनाएं दी है, वो भी हम आज यहाँ पर चेक करेंगे. निश्चित रूप से कोई भी श्रद्धालु यहाँ से नाराज होकर नहीं जाए, ये हम करेंगे.
साहेब, रखडलेला विकास कधी चालू होईल?
किसा, किसानों के नुकसान पर विपक्ष तीन दिवसीय अधिवेशन की मांग कर रहे हैं.
नहीं, आ, उसका मांग जो माननीय मुख्यमंत्री से की है, मैंने सवेरे ही कहा है कि आपको आ, हम पाँच छः तारीख तक आ, क्या अनुमान है, टोटल कितना फिगर आता है, कितने घर गए, कितने जानवर गए. आज तक तो केवल बाईस लाख हेक्टर सितंबर और पच्चीस लाख हेक्टर का अभी आया हुआ है, लेकिन ये पूरा नहीं है. जब तक पूरा सर्वेक्षण हमारे पास नहीं आएगा, एक चार पांच दिनों में पूरा पिक्चर क्लियर होगा. उसके बाद किसानों को मदद देने के लिए जो निर्णय माननीय मुख्यमंत्री जी, हमारे दोनों उप मुख्यमंत्री जी करेंगे और निश्चित रूप से किसानों को उनके जो आंख में आंसू है, वो आंसू आ, हम आ, पूरा तो सरकार नुकसान भरपाई पूरी तो नहीं कर सकती, लेकिन किसानों के मन में जो है कि सरकार ने मदद करनी चाहिए, निश्चित रूप से सरकार करेगी.
साहेब, रखडलेला विकास दीक्षाभूमीचा कधी सुरुवात होईल? एक वर्षापासून विकास रखडलेला आहे.
नाही, काही विकास आराखड्यामध्ये काही बदलाची आवश्यकता आहे. जुना विकास आराखडा तयार केला होता, त्यामध्ये काही ऑब्जेक्शन्स आहे. तर मी आता ही धम्मचक्र प्रवर्तन दिन संपल्यावर सर्व संघटनांना बोलवून, आमच्या इथल्या जनप्रतिनिधीला बोलवून, आमच्या या ठिकाणी ट्रस्टला बोलवून त्यामध्ये काय सुधारणा करायच्या त्या करून नव्यानं त्या ठिकाणी तो आराखडा या ठिकाणी इम्प्लिमेंट करणार आहोत.
Thank you sir.